आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO News चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
आत्ता मोहोळला ममता थिएटरमध्ये मिटिंग झाली आहे. की मनोज जरांगे पाटील तुमच्या माझ्या लेकराबाळासाठी तिथं मरा लागले. काल ज्यावेळेस धाराशिववरनं अंतरवाली सराटीपर्यंत जास्तोवर चहाचा कप सुद्धा मिळाला नव्हता आम्हाला साधा, एवढा कडकडीत बंद होता. आरक्षण काय फक्त जरांगे पाटलाच्या लेकराशीलाच मिळणार नाही, तुमच्या सगळ्याच्या लेकराबाळाला मिळणार आहे आणि त्यासाठी ती मरा लागले तिथं. सरकार दररोज डोळ्यात माती घालायचं बघायला लागले. आणि आता बी जर ह्या तालुक्यातल्या मराठा शिनला, ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या मराठ्यांना आणि सगळ्याच पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांना जर जाग येत नसेल तर तुमच्याकडे निर्लज्जच तुम्ही असं म्हणायची वेळ आली. तो का कसं आहे माहितीये का, ही निकराची लढाई आहे. पहिल्यापासून ही सरकार डोळ्यात माती घालायचं काम करायला लागलंय. आणि तुम्ही आता बी जर जरांगे पाटील एकटा बघल, ही करल, ती करल असं जर असेल तर ही चुकी झाली. जरांगे पाटलांनी काय सांगितलं होतं, मला काय झालं की त्या आमदाराच्या दारात जाऊन बसायचं. आता ती वेळ आली. उद्या मोहोळमध्ये सकाळी 11 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सगळ्या तालुक्यातल्या मराठ्यांनी यायचं आणि उद्या आमदार येणार आहे तिथं यशवंत माने. त्यामुळं उद्या शुक्रवारी, तारीख किती आहे उद्या? 16. हा? उद्या 16 फेब्रुवारी रोजी शुक्रवारी आमदार यशवंत माने इथं मोहोळमध्ये येणार आहे. उद्या त्यांच्या कार्यक्रमाच्या दरम्यान आपण त्या त्यांच्या रेस्ट हाऊसमध्ये ठिय्या मांडून सगळ्या मराठ्यांनी बसायचं. त्यांचं कोणतंही कामकाज चालू द्यायचं नाही. आपलं सगळं बंद पडलंय, कुणी काय चालवायचं कारण नाही. आणि उद्या त्यांना ती सांगून उद्या गावागावातनं प्रत्येक मराठ्यांनी आमदार यशवंत मानेंच्या इंदापुरातल्या घराच्या समोर कापड, अनपाणी आणि जी काय लागतंय ती सगळा लत्ता घेऊन तिथं जायचं. जोपर्यंत जरांगे पाटलाचं उपोषण सुटणार नाही आणि मराठ्याला 50 टक्क्याच्या आतनं ओबीसी मधनं आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत उठायचं नाही. काय करायचं ते ठरवा, पुढं पुढचा निर्णय बघून घेऊ. मान्य आहे का नाही? एक मराठा.